प्रायोजक आपलाआवाज आपली सखी. सभासद नोंदणी 2022. सभासद फी 600 रुपये भरून मिळवा आकर्षक ट्रॅव्हलिंग बॅग. 15 सभासद नोंदणीवर मिळवा शाही हार मोफत. आकर्षक गिफ्ट सोनसखी जेम्स अँड ज्वेलरीकडून शाही हार किंवा ठुशी, सुनीती ज्वेलर्सकडून हळदी कुंकवाचे पाळे, स्वर्णिम ज्वेलर्सकडून मिनी मंगळसूत्र, गजानन फूड्सकडून थालीपीठ भाजणी, ॲपल सलॉनकडून महिलांसाठी फ्री हँड वॅक्स आणि पुरुषांसाठी फ्री हेअर कट, सोनसखीकडून बंपर लकी ड्रॉ मध्ये लाखो रुपयांची आकर्षक बक्षिसे जिंकण्याची संधी. संपर्क 8624834443.
रिक्षामध्ये सीएनजी भरण्यासाठी गेलेल्या एका रिक्षा चालकाला दोघांनी बेदम मारहाण केली. ही घटना Kajale and sons petrol pump Moshi येथे घडली. गोविंद गौतम निसर्गंध वय 27 राहणार बोऱ्हाडेवाडी मोशी यांनी या प्रकरणी MIDC Bhosari police ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार अमोल दरेकर आणि एका अनोळखी व्यक्तीच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. आम्ही क्राईम ब्रांचची माणसे आहोत असे सांगून दोन अनोळखी व्यक्तींनी एका नागरिकाला त्याच्याकडील दागिने रुमालात ठेवण्यास सांगितले. ते दागिने हात चलाकीने पळवून नेत व्यक्तीची फसवणूक केली. हा प्रकार चाकण नगर परिषद कार्यालयासमोर घडला. शंकर नारायण भुजबळ वय 50 राहणार चाकण यांनी या प्रकरणी चाकण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार दोन अनोळखी व्यक्तींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पिंपरी चिंचवड शहरात महापालिकेने नियुक्त केलेल्या ग्रीन मार्शल पथकाने शिस्तीच्या नावाखाली उच्छाद मांडला आहे. या पथकातील लोक लष्करी गणवेश घालून रायफल हातात घेऊन खुलेआम दहशत माजवत फिरतात. चौकातील वाहतुकीस अडथळा ठरणाऱ्या फेरीवाल्यांवर, भाजी विक्रेत्यांवर कारवाई करण्यासाठी रायफलची गरज आहे का, असा सवाल करत हे ग्रीन मार्शल पथक ताबडतोब बंद करावे, अन्यथा न्यायालयात जनहित याचिका दाखल केली जाईल, असा इशारा महाराष्ट्र राज्य भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे पुणे जिल्हाध्यक्ष माहिती अधिकार कार्यकर्ते प्रदीप नाईक यांनी दिला आहे. सफाई कामगारांना आवश्यक त्या सर्व सोयीसुविधा, सुरक्षा साधने व कामकाजासाठी संयंत्राचा पुरवठा पुरविण्याची कार्यवाही करण्याचे तसेच सफाई कामगारांचे प्रलंबित प्रश्न तातडीने मार्गी लावण्याचे निर्देश राष्ट्रीय सफाई कर्मचारी आयोगाचे सदस्य डॉक्टर PP बाबा यांनी दिले. सफाई कर्मचाऱ्यांच्या समस्यांबाबत विभागीय आयुक्त कार्यालयात नुकत्याच झालेल्या बैठकीत ते बोलत होते. यावेळी पिंपरी चिंचवड महापालिकेचे आयुक्त राजेश पाटील, अतिरिक्त विभागीय आयुक्त अनिल रामोड, पुणे मनपाचे अतिरिक्त आयुक्त ज्ञानेश्वर मोळक, निवासी उपजिल्हाधिकारी हिम्मत खराडे, सफाई कामगार संघटनेचे पदाधिकारी आदी उपस्थित होते.
कष्टकरी संघर्ष महासंघ महाराष्ट्र, महाराष्ट्र फेरीवाला क्रांती महासंघ यांच्या वतीने कष्टकरी कामगारांचे प्रश्न व चळवळीला साहित्याची जोड देऊन प्रबोधन व्हावे यासाठी पिंपरी चिंचवड शहरामध्ये राज्यव्यापी कष्टकरी कामगार साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. कामगार कवी पद्मश्री नारायण सुर्वे यांच्या नावाने होणारे हे महाराष्ट्रातील पहिले साहित्य संमेलन असून या संमेलनाच्या अध्यक्षपदी संयोजन समितीने एकमुखाने विचारवंत साहित्यिक डॉक्टर श्रीपाल सबनीस यांची निवड केली आहे. आरोग्याविषयी जनजागृती निर्माण करण्यासाठी राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या वतीने तंबाखू, सिगारेट, बीडी, गुटखा, पान मसाल्याची आज प्रतिकात्मक होळी करण्यात आली. राष्ट्रवादी युवती संघटना व युवक संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने पिंपरी चिंचवड शहरातील विद्यार्थ्यांमध्ये व्यसनमुक्तीसाठी धूम्रपानाची प्रतिकात्मक होळी संत तुकाराम नगर येथे आज दुपारी 2 वाजता शहराध्यक्ष अजित गव्हाणे यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच वर्षा जगताप यांच्या नेतृत्वाखाली आयोजित करण्यात आली होती.
प्रायोजक आपला आवाज आपली सखी. सभासद नोंदणी 2022. सभासद फी 600 रुपये भरून मिळवा आकर्षक ट्रॅव्हलिंग बॅग. 15 सभासद नोंदणीवर मिळवा शाही हार मोफत. आकर्षक गिफ्ट सोनसखी जेम्स अँड ज्वेलरीकडून शाही हार किंवा ठुशी, सुनीती ज्वेलर्सकडून हळदी कुंकवाचे पाळे, स्वर्णिम ज्वेलर्सकडून मिनी मंगळसूत्र, गजानन फूड्सकडून थालीपीठ भाजणी, ॲपल सलॉनकडून महिलांसाठी फ्री हँडबॅग्स आणि पुरुषांसाठी फ्री हेअर कट, सोनसखीकडून बंपर लकी ड्रॉ मध्ये लाखो रुपयांची आकर्षक बक्षिसे जिंकण्याची संधी. संपर्क 8624834443.